चहा विक्रेत्याच्या मुलानं दहावीच्या परीक्षेत घवघवीत यश संपादन केलं आहे. त्र्याऐंशी पॉईंट ऐंशी टक्के गुण मिळवीत शाळेत तिसऱ्या क्रमांकाने उत्तीर्ण झाला आहे. विशेष म्हणजे सर्वच विषयात त्याने ऐंशीपेक्षा अधिक गुण मिळवले आहे. त्याने मिळवलेल्या अद्वितीय यशामुळे त्याच्या आईवडिलांना देखील अश्रू अनावर झाले होते. अठरा विश्व दारिद्र्य, घराची बेताची परिस्थिती, वडिलांच्या व्यवसायात हातभार लावून भाड्याच्या खोलीत राहून त्या विद्यार्थ्यानं परिस्थितीवर मात करत मिळविलेल्या यशाबाबत परिसरातून कौतुक होत आहे. शहरातील मिल परिसरातील नारायण मास्तर चाळ येथे राहणाऱ्या जय संजय इथापे याने नुकत्याच झालेल्या दहावीच्या परीक्षेत दणदणीत यश मिळवीत उत्तीर्ण झाला आहे. विशेष म्हणजे कुठलाही क्लास न लावता घरातच अभ्यास करत त्याने हे यश मिळवलं आहे. वडिलांची चहाची टपरी, हातमजुरी करणारी आई यांचं कष्ट डोळ्यासमोर ठेवून अभ्यास केला असून त्यांचं स्वप्न पूर्ण करण्यासाठीच आणखी मेहनत घेणार अशी प्रतिक्रिया जय इथापे यांनी प्रसारमाध्यमांना दिली आहे. त्याने व्यक्त केलेली प्रतिक्रियामुळे त्याच्या आईवडिलांना देखील अश्रू अनावर झाले होते. मिल परिसरातील परिवर्तन शाळेत त्यांनी शिक्षण घेतले. दहावीत असताना वडिलांना चहाच्या टपरीमध्ये मदत करण्यासह त्याने जोरदार अभ्यास केला. गरिबीची परिस्थिती असताना देखील जयने परिस्थितीशी दोन हात सामना करत दणदणीत यश संपादन केलं आहे. त्याच्या आईवडिलांनी देखील शिक्षणाच्या बाबतीत कुठलीच कमतरता त्याला भासू दिली नसल्याचे त्यांनी सांगितले आहे.
मुलगा जय संजय थापे हा माझा मुलगा शाळेत जाताना दहावीच्या वर्गात जात होता. मी पण माझं कामधंद्याला जात होतो. मी सकाळी उठायचो, चहाच्या टपरीवर जायचो. माझा मुलगा अकरा वाजता शाळेत जायचा. मी तिकडून आल्यावर विचारतो, का रे भाऊ कुठं गेला? तर घरचे सांगायचे शाळेत गेला आहे. तर मी तेवढं ऐकून मी माझं माझं कामाला निघून जायचो. पुन्हा पाचला यायचो, पुन्हा मुलं घरी यायचे. त्या टायमाला त्यांना विचारतो, का रे भाऊ काय शिकले? ते मला सांगायचं अभ्यासाच्या बारेमध्ये. तेवढं मी ऐकून मी खुश होऊन जायचो. शेवटी पुन्हा माझ्या कामाला मी लागायचो. माझी परिस्थिती आज नाजूक असताना मला सकाळी उठून पुन्हा चहाच्या टपरीवर जावं लागायचं. दिवसभरामध्ये मी काहीतरी दोन चारशे रुपये कमवायचो, पुन्हा घरी यायचो. या मुलांकडे लक्ष देऊ का चहाच्या टपरीकडे लक्ष देऊ, अशी माझी व्यवस्था होती. मध्ये मला दुःख सुखात घडामोडी झाल्या. पुन्हा माझ्या ते चक्करमध्ये मी आलो. या गोष्टी मी कसं विसरणार? याच्यावर मी परिस्थिती मात करायसाठी लोकांकडून पैसे घ्यायचो, पुन्हा मुलांना शिकण्यात लावायचो. असं करताना मी लोकांचे बी पैसे फेडायचो, मुलांकडे बी लक्ष द्यायचो. एवढा करता करता मी दहावी दहावीच्या वर्गात त्या मुलाला केलं.
आता त्याने परीक्षा दिल्यावर त्याला ऐंशी टक्के मिळाले, त्र्याऐंशी टक्के मिळाले. त्याचं मला अभिनंदन अभिनंदन वाटलं. मी कालपासून माझ्या मनाला सांगतो का बाबा, असाच मुलगा मला दुसरा राहू दिला असता तर बरं झालं असतं. एका मुलावर मी खुश झालो तर त्याने अजून पुन्हा बारावीच्या दिशेने जावं आणि चांगले टक्के मिळवा आणि माझं नाव पुढं करावा, हीच माझी अपेक्षा आहे.
निका इथापे. माझा मुलगा जयेश इथापे, त्यांनी अं, पहिलीपासून तर दहावीपर्यंत, दहावीला आता त्यांनी चांगले मार्क पाडले. मी लोकांच्या कामाला जाते, स्वयंपाकाचे कामं करते बंगल्यांवरती. तर मला खूप अभिमान आहे माझ्या मुलावरती, त्यांनी त्र्याऐंशी टक्के पाडले.
माझे नाव जय संजय इतापे आहे. मी नारायण मास्तर चाळीत राहतो. मी इयत्ता दहावीला त्र्याऐंशी पॉईंट ऐंशी गुण मिळवले. न मी न क्लास लावता घरी चांगला अभ्यास करून त्र्याऐंशी पॉईंट ऐंशी गुण मिळवलेले आहे. माझे आईवडील हातावरचे, तरी पण मी माझं स्वप्न पूर्ण करण्यासाठी मी माझं स्वप्न पूर्ण करतो. मी त्याची अपेक्षा नाही ठेवत, पण मी त्यांच्या डोळ्याकडे बघून पण पुढे जाते.
बोल.
थांब एक मिनिट.
हं.
आमचं स्वतःचं घर पण नाही आहे. माझ्या आईवडिलांनी, माझ्या पप्पांनी पहिले चहाची हॉटेल टाकली आणि आई बाहेर कामं करती. चहा थांब.
हं.
मला माझ्या आईवडिलांनी आईवडिलांनी कोणतीही वस्तूची कमी भासू दिली नाही. मी जे सांगितलं ते लगेच आणून दिलं. त्यामुळे मला शिक्षणात आता अडथळा नाही. मी दिवसात तीन चार तास अभ्यास करायचो, सकाळी दोन तास, संध्याकाळी दोन तास. मग त्यामुळे दहावी मला काही वाटली नाही एवढी जड. त्यामध्ये माझ्या आईवडिलांचे कष्ट आणि शिक्षकांनी शिकवलेले ज्ञान पण आहे.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे. अठरा वर्षाखालील अल्पवयीन वाहनधारक व लायसन्स नसलेल्या अठरा वर्षावरील वाहनधारकांवर शहर वाहतूक शाखेच्या वतीने कारवाई करत तेरा वाहनधारकांकडून प्रत्येकी पाच हजार रुपयांचा दंड वसूल करण्यात आला आहे. तसेच या अल्पवयीन वाहनधारकांच्या पालकांना बोलवत त्यांना वाहन न देण्याच्या कडक सूचना उपविभागीय पोलीस अधिकारी तथा सहाय्यक पोलीस अधीक्षक एस ऋषिकेश रेड्डी यांनी दिल्या आहे. शहरात अठरा वर्षाखालील अल्पवयीन वाहनधारक रस्त्यावर वाहन चालवण्याचं प्रमाण वाढलं होतं. त्यामुळे अपघाताच्या संख्येत देखील वाढ झाली होती. वाहनधारक व इतर नागरिकांच्या जीवितास धोका निर्माण होऊ नये या प्रकारांना आळा बसण्यासाठीच शहर वाहतूक शाखेच्या वतीने विशेष मोहीम राबवत अल्पवयीन व लायसन्स नसलेल्या वाहनधारकांवर कारवाई केली जात आहे. या प्रसंगी उपविभागीय पोलीस अधिकारी तथा सहाय्यक पोलीस अधीक्षक एस ऋषिकेश रेड्डी शहर वाहतूक शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक भूषण कोते यांच्यासह शहर वाहतूक शाखेचे कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
हमने धुले शहर में एक ट्रैफिक का अवेयरनेस ड्राइव हमें लिया है, तो उसमें हमारा ये दो मेन उद्देश्य था. एक उद्देश्य है कि जो अल्पवयीन मुला है, तो अंडर एटीन बच्चे हैं, तो वो गाड़ी नहीं चलाना चाहिए. एंड जो इवन नाइनटीन इयर्स ट्वेंटी इयर्स जो बच्चे हैं वो विदाउट लाइसेंस चलाता है बाइक्स, तो उसके ऊपर तो हमने कल ऐसे एक ड्राइव लिया था, तो उसमें हमने पंद्रह मोटर व्हीकल पकड़ा गया था. तो उसमें चार लोग माइनर्स हो, होता, तो एंड जो ग्यारह लोग हैं उसके पास बिना लाइसेंस थे, सब सभी कॉलेज गोइंग स्टूडेंट्स हैं. तो हमने वो ग्यारह लोगों के ऊपर हमने पाँच हज़ार रुपये का दंड डाला है. एंड फिर इसके बाद हमने उसको पेरेंट्स को भी इधर बुलाया है, पेरेंट्स को भी एक अवेयरनेस दिया है कि ऐसा नहीं होना चाहिए, नेक्स्ट टाइम ऐसे हो गया तो आपके ऊपर भी कुछ ना कुछ कार्रवाई होंगे. तो हमने ये कार्रवाई पूरा एस पी सर की मार्गदर्शन के अंदर किया है. तो अभी ये ऐसा कार्रवाई हम जाते करते रहेंगे. धन्यवाद, thank you.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे. धुळे शहरातील पाणी टंचाई व पाण्याच्या संदर्भात असलेल्या अडचणीबाबत आज राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या शिष्टमंडळाने रणजित राजे भोसले व जोसेफ मलबारी यांच्या नेतृत्वामध्ये धुळे महानगरपालिकेच्या अतिरिक्त आयुक्त यांची भेट घेतली. धुळे शहरात उन्हाळ्यामध्ये भीषण पाणी टंचाई जाणवत आहे. काही भागांमध्ये आठ आठ दिवस पाणी येत नाही. ज्या भागांमध्ये पाणी येते ते गढूळ आणि खराब येते आहे. ठिकठिकाणी जलवाहिन्या खराब झालेल्या आहेत. अक्कलपाडा धरणातील आलेलं पाणी पूर्ण क्षमतेने मिळत नाही. मोहाडीसारख्या भागांमधून महिन्यातून फक्त दोनदा पाणी मिळालेले आहे. शेकडो करोडो रुपयाचा निधी पाणीपुरवठा योजना आणण्याचा दावा भाजपाने फोल ठरलेला आहे. भाजपाने शब्द दिला होता की एक दिवसाआड किंवा दररोज पाणी देऊ, पण आज धुळे शहरातील नागरिकांना सात ते आठ दिवसानंतर पाणी मिळत आहे. कॉलनी परिसरामध्ये तर पाणी मिळावे म्हणून काही कर्मचारी रजा टाकून घरी राहत आहे. भाजपाने धुळे शहरातील नागरिकांची फसवणूक केली आहे. धुळे महानगरपालिकेतील प्रशासक, अधिकारी, कर्मचाऱ्यांनी भाजपाच्या दबावाखाली काम करू नये. धुळे शहरातील नागरिकांना सुरळीत पाणी पुरवठा करावा, वेळेवर शुद्ध पाणी पुरवठा करावा अशी मागणी यावेळी धुळे शहर राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने करण्यात आली आहे. या प्रसंगी राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष रणजित राजे भोसले, जोसेफ मलबारी, वाल्मिक मराठे यांच्यासह शिष्टमंडळ मोठ्या संख्येने उपस्थित होतं.
शरदचंद्रजी पवार या पक्षाच्या वतीने आम्ही आज अतिरिक्त आयुक्त धुळे महानगरपालिका यांची भेट घेतली. या ठिकाणी धुळे शहरामध्ये जी काही उन्हाळ्यामध्ये पाणी टंचाई जाणवते आहे ती त्यांच्या निदर्शनात आणून दिली की आठ आठ दहा दहा दिवस या धुळे शहरातील नागरिकांना पाणी मिळत नाही. ज्या ठिकाणी पाणी मिळतंय ते अतिशय घाण आणि दुर्गंधी असलेला पाणी पुरवठा होतोय. मोहाडी परिसरामध्ये महिन्यातून दोनचदा पाणी पुरवठा झाला. गली नंबर पाच मध्ये पाणी टँकरमध्ये पाणी घेताना, पाणी भरताना आठवीत असलेला तरुण मुलांची या ठिकाणी शॉक लागून या ठिकाणी मृत्यू झाला. या सर्व गोष्टी बघितल्यानंतर आमच्या लक्षात आलं की अतिशय चुकीच्या पद्धतीने या ठिकाणी धुळे महानगरपालिका नियोजन करताय, याचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने निषेध व्यक्त केला आणि या ठिकाणी आयुक्त आणि प्रशासनांना आम्ही विनंती केली की दररोज पाणी पुरवठा या ठिकाणी करावं, स्वच्छ निर्मळ पाणी द्यावं आणि ज्या भागातले वालमन आहेत किंवा त्या भागातले इंजिनियर आहेत यांची यादी प्रकाशित करावी अशी या ठिकाणी आम्ही मागणी केलेली आहे. आणि या निमित्ताने आम्ही सांगू इच्छितो की धुळे शहरातील नागरिकांना भाजपाने फसवण्याचं काम केलेलं आहे. त्यांनी म्हटलं की आम्ही एक दिवसाआड पाणी पुरवठा करतोय, दररोज पाणी पुरवठा होतोय, पण आज प्रशासकाने आणि प्रशासकीय अधिकाऱ्यांनी मान्य केलं की आम्ही एक दिवसाआड सुद्धा पाणी पुरवठा करू शकत नाही, आमची कॅपॅसिटी नाही, आमच्याकडे साठा नाही आणि मॅन पॉवर नाही, अशा पद्धतीने खुद या ठिकाणी अधिकाऱ्यांनी मान्य केलंय. याच्यावरून आपल्या लक्षात येईल की भाजपने धुळेकर जनतेला कशा पद्धतीने फसवलेले आहे.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे. धुळे कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये भाजीपाल्याची आवक कमी झाल्याने भाजीपाल्याचे भाव गगनाला भिडले असल्याचे दिसून आले आहे. तापमानामुळे भाजीपाल्याची आवक कमी झाल्याची माहिती व्यापाऱ्यांनी दिली आहे. टमाटे, भेंडी, काकडी, गिलके, दोडके यांसह विविध भाजीपाल्यांची आवक कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कमी झाली आहे. यात टमाटे शंभर रुपये कॅरेटवरून पाचशे रुपये कॅरेट, वीस रुपये किलोची भेंडी चाळीस रुपये किलो, गिलके पंचेचाळीस रुपये किलो तर दोडके देखील पंचेचाळीस ते साठ रुपये किलोचा दर बाजार समितीमध्ये दिसून आला. भाजीपाल्यांचे भाव गगनाला भिडल्याने भाजीपाला खरेदी करणाऱ्या नागरिकांचा देखील तुरळक असा प्रतिसाद बघण्यास मिळाला. धुळे कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये धुळे शहरासह जिल्ह्यातून शेतकरी वर्ग भाजीपाला विक्री करण्यासाठी आणत असतो. मात्र सध्या सुरू असलेल्या तापमानाचा फटका भाजीपाल्यांना बसला असून भाजीपाल्याची आवक कमी झाली आहे.
धुळे कृषी उत्पन्न बाजार समितीमधून मी लोटन गुप्ती महाजन अँड कंपनी या दुकानदाराचा आडत दुकानदार म्हणून मी हरीश माळी आज या ठिकाणी धुळे कृषी उत्पन्न उत्पन्न बाजार समितीमध्ये भाजीपाला मार्केटमध्ये खूप कमी प्रमाणात टमाट्याची आवक झालेली, तसेच इतरही भाजीपाल्याची खूप कमी प्रमाणात आवक झालेली आहे. त्याच्यामुळं भाव गगनाला भिडलेले आहेत. जे टमाटे प- शंभर दीडशे रुपये कॅरेट जात होतं ते आज पाचशे रुपये कॅरेट या ठिकाणी विकलं गेलेलं आहे. तसेच जी भेंडी वीस पंचवीस रुपये किलो जात होती ती पस्तीस चाळीस रुपये झालेली आहे. गिलकं चाळीस पंचेचाळीस रुपये झालेलं आहे. दोडकं पन्नास साठ रुपये किलो या ठिकाणी होलसेलमध्ये विकलं जात आहे. अत्यंत या तापना तापमानाचा जो फटका आहे तो या ठिकाणी बसलेला आहे शेतकऱ्यांना. ज्या ठिकाणी शंभर कॅरेट निघत होते त्या ठिकाणी फक्त वीसच कॅरेट शेतकऱ्यांचे निघत आहेत. ढोरांना प्यायला पाणी नाही आहे, माणसांना प्यायला पाणी नाही आहे. अत्यंत शेतकरी पाण्याच्या अभावे हवादिल झालेला आहे. आवक कमी झाल्यामुळे हे जे काही भाजीपाल्याचे भाव आहे हे वाढलेले आहे. अत्यंत हे भाव भाजीपाल्याचे गगनाला भिडल्यामुळं सर्वसामान्य व्यापारी आज जो इथून माल घेऊन जातो आणि किरकोळ भाजीपाला जो शहराच्या आणि ग्रामीण भागाच्या भागामध्ये विकतो तो व्यापारी सुद्धा मालाला हात लावत नाही. इतका महाग माल घेऊन जाऊन उन्हामध्ये तो विकावा लागतो आणि तिथं गिऱ्हाईक तो माल घेत नाही. त्याच्यामुळे सर्वसामान्य व्यापारी सुद्धा मालाला हात लावत नाही.
प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra News, धुळे. धुळे शहराचं आराध्य दैवत असलेल्या आग्रा रोडवरील खंडेराव मंदिराच्या जीर्णोद्धाराला पंधरा वर्ष पूर्ण झाल्याने मान्यवरांच्या हस्ते महाआरती करत छप्पन भोगचा नैवेद्य दाखवण्यात आला आहे. तसेच सकाळपासून तर सायंकाळपर्यंत विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे, अशी माहिती मंदिराचे पुजारी संतोष शर्मा यांनी दिली आहे. दरम्यान मंदिरात भाविकांनी दर्शनासाठी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra News, धुळे. मुलाच्या स्मृतिदिनानिमित्त शहरातील इंदिरा गार्डन परिसरात रक्तदान शिबिर संपन्न झालं आहे. वंदे मातरम प्रतिष्ठानच्या वतीने या शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. भाऊसाहेब हिरे शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात रक्ताचा तुटवडा असल्याने तो तुटवडा भरून काढण्यासाठी पाटील यांनी रक्तदान शिबिराचं आयोजन केलं आहे. अरुण पाटील यांच्या मुलाचं दोन वर्षांपूर्वी निधन झालं होतं. त्याच्या स्मरणार्थ रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं. या रक्तदान शिबिरात असंख्य नागरिकांनी सहभागी होत रक्तदान केलं आहे. यावेळी रक्तदान करणाऱ्या रक्तदात्यांचा प्रमाणपत्र देऊन सत्कार करण्यात आला. याप्रसंगी डॉक्टर दीपक पाटील, शिवसेनेचे प्रफुल्ल पाटील, माजी नगरसेवक कमलेश देवरे, अरुण पाटील, कांतीलाल पाटील, शशिकांत मोरे, सुमित थोरात, हर्षल वेसपुते, संजय सोनवणे, हनुमंत पवार यांच्यासह वंदे मातरम प्रतिष्ठानचे पदाधिकारी व भाऊसाहेब हिरे वैद्यकीय महाविद्यालयाचे डॉक्टर मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मिलिंद चव्हाण यांचं दोन वर्षापूर्वी एका अपघातात दुःखद असं निधन झाले होते.
त्या निधनानंतर त्यांच्या कुटुंबाने दरवर्षी त्यांच्या स्मृती दिवसाच्या दिवशी काहीतरी कार्यक्रम ठेवावा असं त्यांनी ठरवलं. म्हणून आज सिव्हिल हॉस्पिटलमध्ये रक्ताची अडचण असल्या कारणाने त्या ठिकाणी त्यांच्या कुटुंबाने सिव्हिल हॉस्पिटलच्या ब्लड बँकवाल्यांचं आयोजन केलं आणि त्या ठिकाणी त्याच्या द्वितीय स्मरणार्थ रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे. आणि असेच कार्यक्रम करत असले तर त्या रक्तामुळे त्या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये काही रुग्णांचे प्राण वाचू शकतात अशी त्यांची भावना होती. असं त्यामुळे मी अरुण चव्हाण यांचं मनापासून अभिनंदन करतो, मनापासून अभिनंदन करतो. आणि इथे दीपक डॉक्टर पाटील सर आहे आमच्या प्रभाग क्रमांक पाचमध्ये, ते नेहमी सामाजिक कामासाठी त्यांचा दवाखाना उपलब्ध करून देतात, त्यामुळे त्यांचं पण मनापासून मी आभार मानतो. धन्यवाद. जय महाराष्ट्र.
प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra News, धुळे.